लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर सर्वात जास्त नजरा खिळून राहिल्या आहेत त्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा भाजपने मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये टाकला असल्याने येथे विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी मोठं आव्हान उभं केलं आहे. मात्र या दोघांच्या लढाईत आता तिसऱ्या शक्तीने शिरकाव केला आहे आणि ही शक्ती आहे OBC बहुजन पार्टीची. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता OBC बहुजन पार्टीनेही महेश भागवत यांची उमेदवारी जाहीर केली आहे. महेश भागवत यांच्या प्रचार मेळाव्याला जमलेल्या गर्दीमुळे राष्ट्रवादीचे दोन्ही गट सक्रिय होऊन जोमाने प्रचाराला लागले आहेत. गेल्या 10 वर्षांमध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ही निवडणूक मात्र वेगळी ठरणार हे सध्याच्या वातावरणावरून दिसत आहे. या अगोदरही सुप्रिया सुळे यांना महादेव जानकर आणि कांचन कुल यांनी आव्हान दिले होते. 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध महादेव जानकर असा सामना रंगला होता. यामध्ये सुप्रिया सुळे यांना 5,21,562 मते पडली होती, तर महादेव जानकर यांना 4,51,843 इतके मते पडली होती. या निवडणुकीत महादेव जानकर यांचा अवघ्या 69,000 मतांनी पराभव झाला होता. तर 2019 साली कांचन कुल यांनीही सुप्रिया सुळे यांच्या विरोधात चांगली मते मिळवली होती. मात्र सध्याची परिस्थिती थोडी वेगळी असून मागील निवडणुकांमध्ये OBC बहुजन तितकेसे कार्यान्वित झाल्याचे दिसत नव्हते आणि बहुसंख्य मुस्लिमांचा कल हा राष्ट्रवादीच्या बाजूने राहिला होता. यावेळी मात्र परिस्थिती वेगळी बनली आहे. यावेळी राज्यात घडलेल्या विविध घडामोडींमुळे राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार हा दुभंगला आहे. त्यातच आता राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्याचे याचा फायदा OBC पार्टीच्या उमेदवाराला होऊ शकतो यात शंका नाही. यावेळी OBC मतदार एकवटला असल्याचे चित्र लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत असून OBC बहुजन पार्टीने महेश भागवत यांना उमेदवारी दिल्याने सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची डोकेदुखी वाढली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येत असून त्यामध्ये दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. सध्याची बारामती लोकसभा मतदारसंघाची आकडेवारी पाहिली तर येथील आकडेवारीवरून OBC बहुजन पार्टी ही सध्याच्या लोकसभा निवडणुकीत आपला विजय होईल असा विश्वास व्यक्त करत आहे. मात्र हे होत असताना विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपले दौरे वाढवले आहेत, तर सुनेत्रा पवारही ॲक्टिव्ह झाले असून त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील विविध तालुक्यांमध्ये जाऊन लोकांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. एकंदरीतच तिन्ही उमेदवार हे आपापल्या परीने कामाला लागले असून प्रत्येकजण विजय आपलाच होईल असे विश्वासाने सांगत आहे.